हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ बनवणार आहे मी मंथली किराणा बाजार कसा भरते ते. आणि इथे बघा सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि शौर्य बघा सकाळी आठ वाजताच ना तो टी व्ही वगैरे पाहत बसलेला आहे. अजून त्याची आंघोळ वगैरे काही झालेली नाही आहे. तो सकाळी उठला की त्याचं खेळणं वगैरे चालूच असतं. आणि काल किराणा माल आणला होता, पण मला संध्याकाळी ना स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला. म्हटलं आता सकाळीच किराणा माल वगैरे भरू आपण डब्यामध्ये. आणि मी त्यासाठी ना तर मी सगळं किराणा माल आता मी काढून ठेवते एका पिशवीतून. तर बरेच ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही मंथली बजेट शेअर करा, तर व्हिडिओ बनवा. तर आज मी तोच व्हिडिओ दा असणार आहे, दाखवणार आहे तुमच्याशी. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर सुरू करायच्या आधी ना की मी रोजच्या स्वयंपाकामध्ये लागणारी जी काही साहित्य असते ना मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी स व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्हाला सांगते की मी सर्वसाधारण घरातली एक गृहिणी आहे आणि रोजच्या स्वयंपाकामध्ये जे काही लागतं ते मी साहित्य मी आणलेलं आहे. आणि आता सगळं मी वस्तू म्हणजे एक एक वस्तू असं मी पिशवीतून काढून ठेवते. म्हणजे आता बघा शेंगदाणे, जाड शेंगदाणे तर भरपूर आणत असतो आम्ही, कारण शेंगा चटणीला आणि शेंगा लाडू वगैरे बनवायला लागतं. आणि तसंच मग शौर्यासाठी शेंगा लाडू पण बनवायचे असतात. आणि बघा इकडे ना पिशवीतून सगळा मी माल काढून ठेवलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना पाच किलो असे मी तांदूळ पण आणलेले आहेत, तार चांद तारा तांदूळ आणलेला आहे. आणि इकडे सगळे असे व्हील साबण आणि धूप वगैरे आणलेला आहे. म्हणजे ऊद घालण्यासाठी ना आमच्या इकडे धू सारखं धू असं उदाचं पॉकेट्स वगैरे लागतं ऊद घालण्यासाठी वगैरे. आणि रवा पण आणलेला आहे. आणि जे काही मी शेअर करणार आहे ना, आणि दरवेळेस बघा घरात डाळीच्या घरातल्या डाळीपासूनच आमच्या घरामध्ये आटा चिक्की आहे. मग आपलं बेसन पीठ दळत असतो. पण म्हटलं आता चला आज ह्या महिन्यामध्ये थोडंसं हिरा बेसन आणूया आणि बघूया म्हटलं. आणि ते कसं ढोकळा वगैरे बनवण्यासाठी ना मी हिरा बेसनचा वापर करते. आणि कधी कधी शक्य नसा म्हणजे शक्यतो मग हिरा बेसन नसले ना मी आपल्या घरातल्या पिठाचंच मग मी ढोकळा बन वगैरे बनवत असते. आणि तुम्ही पाहू शकताय तिकडं फेअर लवली आणलेली आहे आणि मसाला पण आणलेला आहे, सांबार मसाला वगैरे. आपण कसं सुट्टी वगैरे असली ना रविवारची सुट्टी ते मग तेव्हा इडल्या वगैरे बनवत असतो. मग नेमकं मग इथं दुकानला पळ, तिथं दुकानला पळ. मग मी काय करते, मग मंथली बाजारामध्ये ना असं सांबार मसाला, कसुरी मेथी, जिरं, ओवा सगळं मग मी लिस्ट करून बनवून आणत असते आणि जास्तीचं काही एक्स्ट्राचं मी आणत नसते बरं का. आणि शौर्यसाठी कधी आधीमध्ये तो चहा बिस्किट वगैरे खातो. मी आणि शौर्य दोघांसाठी बिस्किट आणलेले आहेत. आणि हे आहे बॅडगीचं तिखट आहे आणि हळद पण आणलेले आहे आणि गरम मसाला आणलेला आहे. कधी कधी काहीतरी वेगळं भाज्या वगैरे बनवावं म्हटलं की, नाहीतर नॉनव्हेज वगैरे बनवावं तर आपल्याला थोडंसं गरम मसाला वगैरे लागतोच. आणि फरसाण पण आणलेलं आहे. आणि मध्ये चटापटा खायला फरसाण लागतोच. आणि पाणीपुरी पण आणलेली आहे. ह्यावेळेस थोडीशी पाणीपुरी आणूया म्हटलं. आणि दरवेळेस कसं पाणीपुरी आणत नाही आहे, आधीमध्येच असं डीमार्टला वगैरे गेलं ना पाणीपुरीचे पॉकेट आण आणतो. पण ह्यावेळेस म्हटलं आता चला किराणा माझं बाजारातूनच मग आपण पाणीपुरी वगैरे घेऊया. आणि हे असे चार किलो मोठे शेंगदाणे आहेत जाडं, ते कसं शेंगा कूट आणि शेंगा लाडू वगैरे बनवायला. आणि विशेष म्हणजे आपल्या सोलापुरामध्ये ना आम्हाला शेंगा चटणी दररोज लागते, म्हणून शेंगा चटणी पण बनवावी लागते. आणि छोटे घुंगरू शेंगदाणे तर ते नाश्त्यासाठी असतात. आणि इकडे बघा सुप्रीमचे पाच पॉकेट्स आणलेले आहेत, एक एक किलोचे असे पाच, आणि देवासाठी एक दोन पॉकेट्स असतात. आणि मी ते सगळं असं काढून ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय. आणि मी एक्स्ट्राचं काही खरेदी करतच नाही आहे. आणि जेव्हा मी एखादं एक वस्तू घ्यायचं म्हटलं ना, मी the नाही म्हटलं तरीही ना एकदा दोनदा किराणा भरलेला, पण डीमार्टमध्ये पण भरलेला. पण काय होतं माहिती आहे का, आपण एक गोष्ट घ्यायला जातो पण वस्तू एक्स्ट्राच होतात आणि जेव्हा आपण बिलिंगला जाईल ना तेव्हा खूप खर्च होतो असं वाटतं आणि खूप पण पैसे होतात बरं का. तर मला वाटतं तर त्यासाठी मला नको वाटतं डीमार्टमध्ये जायला. तर आधीमध्ये मी जात असते वेगळं काही घ्यायचं म्हटलं तर, कारण बऱ्याच गोष्टी पण डीमार्टमध्ये सुद्धा डिस्काउंटसुद्धा डिस्काउंट असतं त्याला आणि त्यामुळे बरं पडतं बरं का डीमार्टमध्ये. तर मी ब जास्त करून किराणा माल आपल्या किराणा मा बाजारात किराणा दुकानातूनच आणत असते. आणि जेव्हा केव्हा आपल्याला काही वेगळं ब घ्यायचं असेल म्हणा, असं शॉपिंगसाठी उगं फिरायचं म्हटलं तरी पण मी डीमार्टला जाऊन येते. आणि काही काही छान पण असतात बरं का डीमार्टमध्ये वस्तू. आणि मी एकदा दोनदा किराणा माल भरलेला पण मला नकोसं वाटलं आणि असं काहीतरी घ्यायचं असेल तर ना मी डीमार्टमधून आणत असते. आणि खरंच छान पण डीमार्टमध्ये पण बरं पडतं बरं का आपल्याला. आणि इतर बऱ्याच ताई पण जात असतील बरं का डीमार्टला, पण असू द्या, डीमार्टमध्ये सगळ्या वस्तू खूप छान भेटत असतात. गृहिणी आणि सगळ्या हाऊसवाईफ ते जात असतात त्यासाठी. पण आपल्याला कसं, मी पण घरी असते, गृहिणी असते, मग कधीतरी मी किराणा वगैरे ना किराणा दुकानातूनच आणत असते, शक्यतो ना आहोच आणतात. तर मी आज दोन तीन वेळा आता मी त्यांच्याबरोबर चाल जाते आणि किराणा माल घेऊन वगैरे येते बरं का. आणि मी किराणा दुकानातूनच भरलेला आहे, सर्व वस्तू काढले. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता, महिन्याचा असा किराणा बाजार आहे. आणि किराणा माल मी पूर्ण आता डब्यात काढून ठेवते. आणि मी जेव्हा केव्हा किराणा माल भरत असते ना मग ते सगळे डबे वगैरे काढून ना ते डब्याचे टोपन्स डबे वगैरे का <clears throat> कोरड्या कापडाने पुसून घेत असते, कारण डब्यावरती धूळ वगैरे पडलेली असते. आणि माझं इकडे बघा इकडं ना साबण वगैरे ठेवतो आम्ही, पण एक साबणाचा तो खप्पाच केलेला आहे मी. आणि डब्यात वगैरे इकडं साबण ठेवत नाही, तर कसं पटकन घ्यायचं आणि निघायचं, म्हणून मी तिथे बघा साबण वगैरे ठेवले, आपले कपड्याचे साबण आणि व्हील पावडर वगैरे सगळं तिथं ठेवून दिलं, शॅम्पू वगैरे, कोलगेट्स, आपली फेअर लवली आणि पावडर वगैरे शौर्यासाठी असणारं साबण वगैरे मी सगळं तिथं ठेवून दिलं. आणि तुम्ही पाहू शकता मी आता डब्यात सगळं भरलेलं आहे. आणि इकडे बघा इकडं सगळं पूर्ण आता साबण वगैरे मी ठेवून दिला. आणि किराणा माल ना महिनाभरच आणतो, जास्तीचा काही एकदम भरत नसतो बरं का, दोन दोन असं तीन तीन महिन्याचा. मला तर ते असं दोन दोन तीन तीन महिन्याचा किराणा माल भरायला आवडत नाही आहे, म्हणून मी फक्त मंथली महिन्याचाच किराणा माल भरत असते. आणि तुम्ही पाहू शकता मी डबे वगैरे स्वच्छ करून पुसून वगैरे ना डब्यात सगळे असे काढून ठेवले. आणि जे काही काही साहित्य लागतं ना मी ते घेऊन पण आणलेले आहे. म्हणा आता पोहे पोहे तर आपल्याला नाश्त्यामध्ये डेली लागताच, पोहे, रवा वगैरे, उपमा वगैरे बनवण्यासाठी. आणि शेंगदाणे, गूळ, साखर, चहा पावडर. आणि शक्यतो ना मी पाहूनच आणत असते बरं का, जे काही आता संपलेलं आहे ना आपल्या डब्यामध्ये तेव्हाच मी सगळा किराणा माल भरते, नाहीतर आता एक संपलं आपण किराणा माल जाऊया चला तसं करत नाही. सगळा किराणा माल संपल्याशिवाय मी किराणा माल भरतच नसते. म्हणजे अगोदर चेकिंग करते ना, म्हणजे आहे का नाही काही डब्यामध्ये, ते मी पाहूनच किराणा माल भरत असते. आणि शेंगदाण्याचे पॉकेट्स पण आहेत ते मी वाळवायला ठेवणार आहे. म्हणजे ऊन जरा उन्हाला वाळवून ठेवलं ना म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजतात आणि खूप छान त्याचा शेंगदाण्याचा कूट होतो. आणि तुम्ही पाहू शकताय बघा किराणा माल भरल्यानंतर इतका पसारा आणि त्याचे कागद वगैरे कचरा वगैरे पडलेला आहे. आणि कसं किराणा माल भरताना ना खरंच खूप छान वाटतं आपल्याला, कुठल्या वस्तू घेतलेल्या आहेत कुठल्या वस्तू नाही आहे ते मी आल्यानंतर लिस्टमध्ये पाहत असते आणि किती झालेलं आहे त्याचा खर्चही पाहत असते. आणि शक्यतो मी जास्तीचा असा एक्स्ट्राचा आणत नाही, महिन्यामध्ये जेवढा केवढा माल लागतो ना तेवढाच मी आणते. आणि खरंच असं केल्यानं ना आपलं बचत पण वाढतं आणि जास्तीचा खर्च पण होत नाही आहे. आपण पाहून आणल्यानंतर मग घरात असायचे मग आपण डबल खरेदी करायची असं नको व्हायला. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी डब्यात भरून ठेवलं आणि झाडू वगैरे सगळं क्लिनिंग केलं. आणि तुम्ही पाहू शकता एकदम आता रूम पण स्वच्छ झालेली आहे. आणि किराणा बाजार म्हटलं ना मग मी आता पूर्ण आता किराणा बाजार डब्यामध्ये भरून ठेवला. आणि शौर्य कसं आज मी त्याला उशिराच आंघोळ घा आंघोळ घालायला घेतलेला आहे, कारण मी म्हटलं आता अगोदर किराणा माल वगैरे भरून मग असं नंतर स्वयंपाकाला वगैरे घालावं. आणि अगोदर सकाळी मी एवढा सगळा किराणा माल वगैरे भरून घेतलेला आहे. आणि आता कसं व्हायला लागलेलं आहे, मला व्हिडिओ अपलोड करायला वेळच भेटेना मी जॉबला चालल्यामुळे. आणि तसं शक्य असेल तेवढं मी वेळ काढून ना व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. आणि मी पण एक सर्वसाधारण घरातलीच गृहिणी आहे बरं का. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असा असतो माझा बरं का महिन्याचा किराणा बाजार. आणि आजचा माझा किराणा बाजार भरलेला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.